काय बनवतोय?
फिंगर चिप्स म्हणजे French fries.
French fries.
हो.
बर. काय केलं तू?
मी काय केलं, सर्वात पहिले बटाटे बटाटे धुतले, त्याचे काप केले.
हं. साल नाही काढले?
साल म्हणजे हां म्हणजे साल केले, त्याचे काप केले आणि असे काप केले, म्हणजे हे बघा असे असे काप केले.
हं.
आणि एक स्वच्छ टॉवेल घेतला आणि त्या धु धुतलेले असतात ना बटाटे, म्हणून त्याला कोरडं करण्यासाठी त्याला टाकलं टॉवेलमध्ये आणि त्याला एकदम असं सुकं करून घेतलं.
हं.
आणि तो याला पूर्ण सुकं करून घेतलं की एका भांड्यात काढायचं आणि भांड्यात काढलं की या याच्यात टाकायचं कॉर्नफ्लॉवर आणि याला असं हलवून घ्यायचं खूप वेळेस.
पूर्ण लागलं पाहिजे का ते पोटॅटोंना सगळं कॉर्नफ्लॉवर?
हां, पूर्ण लागलं पाहिजे, मग क्रिस्पी क्रिस्पी होतात.
हो.
हो.
किती वेळ ठेवायचं आता हे?
हे याला याला काही रेस्ट वगैरे नसती, तर तू तर तुमच्या मनावर आहे, तुम्हाला जर ठेवायचं तर ठेवा आणि नसेल ठेवायचं नका ठेवू. सध्या मी ठेवत नाही कारण मला खूप भूक लागली.
हो का?
हां.
तुला हाताने काय काय बनवता येतं?
मला पनीर चिली, पंजाबी तडका मॅगी, अजून पावभाजी, वडापाव मी खूप काही केलेलं आहे, पण त्याचे व्हिडिओ वगैरे काहीच केलेले नाही. तेव्हा मी लहान होतो आणि म्हणजे सगळं करायचं, पण तेव्हा काय माझं यूट्यूब चॅनल वगैरे काही नव्हतं. तरी माझी बहीण सगळं मला म्हणजे मला खूप सगळं करू द्यायची ती आणि आम्ही दोघंजण मिळून खायचो.
हो. बरं.
हां. मी मागच्या चार दोन तीन महिन्यापूर्वी मी पनीर चिली केली होती आणि त्याच्या आधी वडापाव केला होता.
हो. बरं बरं.
वडापाव मी याच्यामुळं केला होता, माझ्या घरी माझा भाऊ आला होता, तर त्याला वडापाव त्याला खूप आवडतो.
हं. बरं.
तर मग त्याला म्हटलं बाहेरचा वडापाव खाण्यापेक्षा मी घरी चांगला वडापाव करतो.
हं.
तर मग मी घरी वडापाव केला, कमीत कमी मी वीस पंचवीस वडापाव केले ते.
हं. हो.
हो, आम्ही सगळ्यांनी मिळून खाल्ले आणि माझ्या भावाने चार वडापाव खाल्ले, चार, त्याला इतके आवडले.
हं. घरचं छान खाल्लं ना, बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं चांगलं.
हो हो
पण याच्याऐवजी तू दुसऱ्या रेसिपी रेसिपी पण करू.
हो. आता या बटाट्यांना एकदम याला मी काही रेस्ट देणार नाही आहे.
हं.
आणि आता लगेच मी कढईत तेल घेतो.
हं. French Fries पण जास्त खाऊ नाहीत, माहिती आहे ना?
हा नाही, खूप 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 दिवसानंतर खातोय मी.
हं. हो का?
हां. तर थोडंसं
आज पाऊस पडतोय म्हणून खावं वाटतंय का काही?
हां, पावसाचं वातावरण,
हं. हा आहे माझा भातचा सात्विक. आणि आज याला आमच्या हातचं काही खायचं नव्हतं. त्याला स्वतःच्या हाताने बनवायचं होतं, कारण त्याला स्वतः रेसिपी करण्यामध्ये फार इंटरेस्ट आहे.
कढईत तेल घेतो. मला कुकिंगमध्ये इंटरेस्ट आहे लहानपणापासून.
कुकिंगमध्ये इंटरेस्ट आहे. शेफ बनायचे म्हणे त्याला.
आणि शेफ असं नाही, माझा ॲक्च्युली ड्रीम एअरफोर्सचं आहे.
हां.
साईड बाय साईड मला कुकिंग आवडते.
हो का? बरं बरं, चांगलं आहे ना.
हां, कुकिंग हॉबी आहे माझी.
स्वतःचं स्वतः यायला हवं.
आता तेल थोडंसं गरम होऊ देऊ.
हं.
थोडासा गॅस मोठा केला, रेस्ट देऊ इथं सध्या, तात्पुरता रेस्ट देऊ. झालेलं आहे. आता हळूहळू एक फ्रेंच फ्राय सोडायचा, एक एक सोडत राहायचा.
सात्विक, तुला छान बनवता येतं रे.
हां.
मीडियमवरच करायचं, बस झाले तेवढेच.
हो, फार तर फार सात ते आठ French Fries कच्चेवाले तुम्ही कढईत टाका एक, कारण जर जास्तीचं टाकले ना ते चिटकतात एकमेकांना.
हं. हां. हं. हो.
हां, कॉर्नफ्लॉवर स्टिकी असतो ना.
हां. पौष्टिक पदार्थ खातो ना पण?
हो मग.
सकाळी काय खातो शाळेत जायच्या आधी?
तर ते पौष्टिक काय त्यावेळेस काय नसतं, कारण त्या
शेंगदा शेंगदाण्याचा लाडू आणि ड्रायफ्रूट्स काय खातो अजून काय आवडतात?
ड्रायफ्रुट्समध्ये का काजू आणि मनुका बदाम आणि सुका अंजीर, ते खूप फेवरेट आहे माझं.
हं. हो का? बरं. हो का? मीडियमच गॅस राहू द्यायचा?
हो.
हो.
हो, थोडासा किंचित वाढू शकतो.
हो का? बरं बरं. आम्हाला तर हे पदार्थच माहीत नाहीत. आम्हाला सगळे पारंपरिक पदार्थ माहीत असतात. त्यामुळे बरं झालं तू आज केले.
हे आपण खाऊ शकतो उपवासाला पण. आपले वे वेफर्स कसे असतात,
हो. हो, उपवासाला पण कॉर्नफ्लॉवर कसं चालेल उपवासाला?
बिना कॉर्नफ्लॉवर पण होऊ शकतात ना.
हो.
कॉर्नफ्लॉवर वगैरे यामध्ये क्रिस्पी पण आणण्यासाठी असतात ते. अजून थोडेसे होऊ द्यायचे ना पूर्ण तयार करून त्याला आपण चाट मसाला, तिखट थोडंसं, साधं मीठ, काळं मीठ, ब्लॅक सॉल्ट त्याला आपण म्हणतो, ते टाकू शकतो.
हं. बरं. हो का? किंवा टोमॅटोची चटणी असं काही?
आता चटणी नाही होय, केचप घेऊ शकतो सोबत.
हं.
हां, केचप म्हणजे सॉस आपला टोमॅटोचा.
केचप, अच्छा. हां हां.
झालेले आता चिप्स पूर्णपैकी.
झाले?
हो, हे थोडंसं याचा काय होतो, असा रंग येतो आणि थोडं साईड साईडने ते करपतं.
कसं कळेल तुला?
जेव्हा करपतं हां, लाल तांबूस होतात त्याला असं म्हणून घ्यायचं की झाले म्हणून.
म्हणजे लाल तांबूस होतात.
आता काढताना फक्त एक काळजी घ्या, असं जे घेतो ना फ्रेंच फ्राईजला असं दोन तीनदा असेल असं हलवायचं, असून असं बॅलन्स झाला पाहिजे आणि झालं म्हणजे एकदा आता.
हं. हं. हं, हं.
हं.
आणि टोपडं घेतलं मी ते एक सेकंड काढतो.
बरं. अजून तरी तेल थोडं अजून हे करू शकतो तू.
हो, थोडं राहिलं, पण जेव्हा आपण खाऊ ना तेव्हा आपण टिश्यू पेपरने त्याला असं पॉलिश करू शकतो किंवा सर्व करताना प्लेटमध्ये टिश्यू पेपर देऊ शकतो त्यांना आपण, म्हणजे कोणाला पण.
हां. हं. हं. हो.
आता आता माझ्या बहिणीला आवडतात French Fries, तर मग तिला मी देऊ दिलं असं म्हणजे एक्झॅक्ट टिश्यू पेपर लावून प्लेटमध्ये.
हं. हं.
आता सेकंड.
अच्छा. वरण भात भाजी पोळी आवडते ना पण?
हो, खूप.
डब्यामध्ये काय नेतो रोज?
म्हणजे मी परा जास्ती पराठे नेतो भाज्यांचे आणि पोळी भाजी अशी कधी कधीच नेतो.
हं.
म्हणजे तर पराठे करायचा तर कंटाळा आला असेल आईला, तर मग भाजी पोळी घेऊन जातो. आणि मग जर असं मूड असेल शनिवारी शनिवार विकेंड वगैरे असेल तर मग पोहे, उपमा, शेवया.
हो का? बरं. बरं.
शेवया ते आपण मॅगी म्हणतो ना, तसं वळवट असतं ना, हां ते घेऊन जातो.
हां. हां. हो का?
हो, आता हे झालेले आहेत.
हं. पराठा तर मग अजून पौष्टिक, आई छान देते बनवून मग.
हो, पराठा छान करते.
हां.
मस्त सर्वात जास्ती आलूचा आवडतो पराठा, आलूचा आलूचा आणि मेथीचा.
हो का? मेथीचं पण ना?
हो.
हं. तुझी आई कद्दूचे पराठे खूप छान करते म्हणे.
हो, कद्दूचा पण छान करते आई.
हं. थोडं तेल जरा त्याच्यामध्ये निथळू दे जरा.
हो.
हं. तुझ्या आईची मी पत्ताकोबीचे पण खूप छान खाल्लेले आहेत.
हो.
हो ना?
हो.
हं. आता हे खाल्ल्यावर तुला भूक लागणार आहे का रात्री?
हो, हे बटाटे हलके असतात ना पचायला.
काय खाणार आहे? बरं, मग रात्री काय खाणार पण तू?
रात्री आता मुगाची डाळ, पोळी, भात आणि आज दुपारी आजीने शेवगा शेंगाची भाजी केली ती, तर मग ती पण थोडीशी आहे, तर ती पण खाईल मी सोबत भाताबरोबर.
हां. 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 का बरं, तुला खूप आवडली?
हो, शेवगा शेंगाची भाजी मला खूप आवडते, मोरिंगा.
बरं.
मला ॲक्च्युली असं रस्सा भाज्या खूप आवडतात कोरड्या भाज्यांपेक्षा.
हो का?
हो. जसं की मी शेवटी म्हणलं होतं की शेवटी आपण चाट मसाला, ब्लॅक सॉल्ट आणि तिखट टाकू.
हं.
आणि यात थोडंसं म्हणजे चवी करता आपण मीठ पण टाकू शकतो. मीठ कुठे गेलं?
ब्लॅक सॉल्ट आहे ना?
ब्लॅक सॉल्ट पण थोडंसं छान लागतं, थोडंसं एकदम बस. आणि एक तुम्ही सगळेजण असे वेगवेगळे करून पण टाकू शकता. मी सगळे मसाले एकत्र केले ते.
कसे केले मसाले एकत्र बघ?
मसाले मीन्स असे चाट मसाला हे इथंच हे सगळं
हो, दाखव दे ना ते कसं केलं ते दाखव तर खरं. ओके.
हे सगळं केलं, हे असं चांगलं मिक्स केलं, बोटानं मिक्स केलं ते पण चालतं, चमच्यानं केलं ते पण चालतं.
हं. हं.
आता झालं आहे पूर्ण रेडी.
हं.
जरा छान रंग पण आलेला आहे. आता त्याला सगळं टाकू आता फिंगर चिप्सवर.
हं. हं. हं.
वा.
अंदाजाने टाक, जास्त होईल.
हो,
हं.
बस झालं इतकं.
हं.
आता याला असं हाताने पण करू शकतो आणि हाताने पण एकदा करून घ्यायचं याला.
हं. हं.
ते खाली सगळा मसाला लागतो, तो जर असं छान लावून घ्यायचा पूर्ण फिंगर चिप्सला.
बरं बरं.
आणि एकदा असं.
झाले फिंगर चिप्स तयार?
हो.
छान. असेच वेगवेगळे पदार्थ शिक.
हो.
चालेल.
येस, फिंगर चिप्स एकदम छान रेडी झालेले आहेत.
फिंगर चिप्स किती दि हं.
एकदम टेस्टी, क्रिस्पी आणि एकदम छान म मसालेदार झालेले आहेत.
हं.
आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Vibha's World चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.